Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
विधानसभेचा निकाल लागलेला आहे. या ठिकाणी एन डी ए दोनशे पार करताना आपल्याला दिसते आणि खास करून भारतीय जनता पार्टीने शंभर उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते. नव्वदच्या वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्माननीय अमितभाई शहा यांनी आखलेल्या व्यूहनीतीवरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर्फी विजय मिळवलेला आहे. खास करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे एन डी एच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठेवले दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, अभिनंदन करते. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या विधानसभेत बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेस सुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला गेले होते आणि त्यांनी जिथे जिथे गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते, तिथं तिथं शंभर टक्के निकाल हा सकारात्मक लागलेला आहे. त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी विधानसभा बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी, मग केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही बघता इथे आम्ही परभणी शहरामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतोय आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन करते.
महायुतीची सरकार आलेली आहे आणि परभणीमध्ये आज आपण जल्लोष साजरा केलेला आहे, काय प्रतिक्रिया?
आज पूर्ण भारतामध्ये भाजपची जी आगेकूच चालू आहे त्याच्यामध्ये आज बिहार पण सामील झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल असेल, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या हिशोबानं भाजपच्या कामावर आज लोकांचा विश्वास दृढ झालेला आहे आणि येणाऱ्या काळात अशीच वाटचाल भाजपची राहील अशी अपेक्षा आहे.
हे विरोधकांकडून एक आरोप होत होता वोट चोरीचा, काय प्रतिक्रिया आपली त्याच्याबद्दल?
कशाची वोट चोरी? लोकांना आज मागच्या बऱ्याच दिवसापासून विकासाची गंगा पाहिजे होती. येणाऱ्या काळात आणि मागच्या दहा वर्षापासून भारतामध्ये जे परिवर्तनाचं वारं चालू आहे, विकासाचं वारं चालू आहे, त्या अनुषंगाने लोकांनी भाजपची साथ दिली आणि त्याचं स्वरूप तुम्ही बघितलं की बिहारमध्ये एक हाती सत्ता मिळालेली आहे. त्याच्यामुळं हे वोट चोरी हे एक जुमला आहे, माझं असं म्हणणं आहे.
कडून अं, असं बोललं जात होतं की काटे की टक्कर है, हमारी सरकार आ रही है, तरी पण आज अं, भाजप आणि महायुतीची सरकार तिथं आलेली युती.
त्याचं कारण म्हणजे फक्त विकास आणि विकास. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या लोकांची अपेक्षा भाजपकडून जास्त आहे आणि शेवटी लोक विकासाला मत करतात आणि हे विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून जे लोकांनी भाजपला भरभरून मतदान केलं त्याच्या मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मोदीजींचं स्वप्न आहे की विकसित भारत, देवेंद्र फडणवीसचं स्वप्न आहे की विकसित महाराष्ट्र. त्याच अनुषंगाने आमचं येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये विकसित परभणी हे आमचं एक मॉडेल जनतेसमोर आम्ही ठेवणार आहोत. जसं बिहारमध्ये <clears throat> परिस्थिती वेगळी असतानाही विकासाच्या मुद्द्यावर जे इलेक्शन झालं त्याचा परिणाम तुम्ही बघितला की दोनशे बेचाळीस पैकी दोनशेच्या जवळपास जागा भाजपच्या आल्यात. अशाच पद्धतीनं हे सगळं वातावरण सध्या भाजपमय झालंय आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असेल, त्यातल्या परभणी महानगरपालिका ही निश्चितच भाजपचं कमळ इथं फुलणार आहे.
भाजपच्या ताब्यात येणार असं वाटतं का आपल्याला?
शंभर टक्के. कारण परभणीमध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून आपण बघितलंय की कुठलाही विकास या परभणीमध्ये झालेला नाही. जे काही कामं झालेत ते सगळे अर्धवट झालेत. कुठले तरी कॉन्ट्रॅक्टर येतात, वर्ष वर्ष दहा दहा वर्ष काम करतात, आणखीनही ते काम कंप्लीट झाले नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री नरेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब आणि एक आश्वासक चेहरा म्हणून आज आपण बघतो की देशाचे लाडके पंतप्रधान असतील नरेंद्र मोदी असतील किंवा नितीन गडकरी असतील, यांच्या माध्यमातून निश्चित परभणीमध्ये येणाऱ्या काळात महानगरपालिकेवर भाजपची सत्ता येईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.